भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज चोवीस तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पंच्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी येथे विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यामध्ये केशोरी येथील प्रमुख ध्वजारोहण ग्रामपंचायत कार्यालय येथे केशोरी नगरीचे सरपंच नंदकुमार गहाणे यांच्या हस्ते, तर पोलीस स्टेशन केशोरी येथे ठाणेदार पोलीस निरीक्षक प्रतापराव भोसले यांच्या हस्ते, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशोरी या ठिकाणी पंचायत समिती सदस्य घनश्यामभाऊ धामट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर गावातील आदिवासी सहकारी संस्था, क्षेत्र सहाय्यक वनविभाग कार्यालय, सार्वजनिक वाचनालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, महात्मा गांधी चौक, महात्मा ज्योतिराव फुले चौक, कनिष्ठ अभियंता महावितरण कार्यालय, आदिवासी आश्रम शाळा Keshori, doctor Radhakrishnan high school, Navodaya high school व कनिष्ठ महाविद्यालय यांसह इतर ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण कार्यक्रमाला केशोरीचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्यामभाऊ धामट, सरपंच नंदकुमार गहाणे, उपसरपंच रामकृष्ण बनकर, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष हरिराम पेशणे, माजी अर्थ व बांधकाम सभापती प्रकाश गहाणे, ग्रामविकास अधिकारी प्रेमानंद नगराळे, ग्रामपंचायतचे पदाधिकारी व कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांसह महाविद्यालय व शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.